हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका गोड दुधाची खीर करून दाखवणार आहे, वरईची भगरीची. ही भगर भिजवून ठेवली होती एक 15-20 मिनिट. आता ह्याच्यात पाणी पूर्ण काढलं होतं. आता हे दुधामध्ये शिजवायचं आहे आपल्याला. ह्याच्यात टाकायची, दुधामध्ये शिजवायची. हे दुधामध्ये चांगली शिजती, पूर्ण पुसून टाकायची ह्याच्यामध्ये. हो का? आता हे दुधामध्ये चांगली शिजवायची. ह्याच्यामध्ये साखर चांगली शिजल्यानंतर साखर टाकायची बरं. आपण जर अगोदर साखर टाकली तर ती चांगली शिजणार नाही आणि कडक होऊन बसेल. आता हे आपल्याला आणखीन दूध लागलं तर टाकायचं. इथं अर्धी वाटी भगर आहे बरं का, त्याला मला 1.5 वाटी दूध लागणार आहे. ह्याच्यामध्ये काजू बदामाचे काप टाकायचे आणि विलायची पावडर टाकायची, साखर टाकायची. चांगली शिजल्यानंतर साखर टाकायची, तोपर्यंत साखर टाकायची नाही. आता हो का, चांगलं आदन आलं होतं, ह्याला पाणी चांगलं, दूध चांगलं उकळलं होतं, त्याच्यामध्ये मी ना भगर टाकली. आता ही चांगली शिजली की ह्याच्यामध्ये साखर, विलायची आणि सुकामेवा टाकायची. आता हे बघा, खीर छान शिजली बरं. जाड करायला, एकदम खीर पातळ नाही करायला, जाड करायला खायला. खीर म्हणलं तर पातळ असते, ही गोड भगर करायला जाड. आता ही चांगली शिजली. आता ह्याच्यामध्ये ना आपण ही सुकामेवा टाकायला आणि ह्याच्यामध्ये साखर टाकायला. तुम्हाला हवी तशी टाका, शुगर असली तर गुळाची करा, गुळाची बी खायची नसली तर मग अशी खीर शिजवून घ्या आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मध टाकून खाऊन घ्या. थोडी खीर गार झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे मध टाकायचा गोडीसाठी, म्हणून खाऊन घ्यायचं शुगर जर असली तर. गुळाची पण छान होती बरं का. असं शिजवून घ्यायचं आणि त्याच्यात गूळ टाकून सुकामेवा टाकायचा. आता हो का, छान शिजली खीर. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकली ना, ते विरघळण्यासाठी आपल्याला थोडी वेळ ह्याला शिजवावं लागेल. म्हणजे पाणी सुटलेलं असते साखरेला. साखर टाकली की त्याचा पाक होतोय, त्याला पाणी सुटतंय. आता ह्याच्यात वेलची पावडर टाकायची राहिली. एवढं शिजून झालं की त्याच्यात वेलची पावडर टाकते, म्हणजे सुगंध छान येते. हो का, साखर टाकल्याबरोबर पातळ झाली ना. आता ह्याला चांगली घोटून घ्यायची अशी, म्हणजे ते चांगलं मधली भगर फुटली जाते. मधली भगर फुटली की खीर छान लागते.
भगर चांगली शिजल्याशिवाय त्याच्यामध्ये साखर टाकू नका, नाहीतर निबर होतीस आणि ती तोंडाला आपल्या खायला चांगली लागत नाही. ही खूप खीर खूप टेस्टी लागते अशी केलेली. आता ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घ्यायचं, साजूक तूप घ्यायचं आणि खायची. हे पोटभरीचं आहे बरं का उपवासाला. ज्याला मीठ खायचं नाही, ज्याला काही खायचं नाही, त्यांनी असं पोटभरीचं करून खायचं. काहीतरी काम असते, पोटभरीचं सामान खाल्लं म्हणजे आपल्याला चांगलं वाटते. आता ह्याच्यामध्ये फक्त वेलची पावडर टाकायची राहिली आणि सर्व करायची तूप टाकून. छान शिजली बघा चमच्याने खायला. आता हे का हे खीर सर्व करण्यासाठी झाली. ह्याच्यात तूप टाकले बरं का, तूप टाकले. आता खीर छान झालेली. गोड भगर म्हणली तरी चालेल, खीर म्हणलं तर पातळ असते, ही गोड भगर आहे बरं. ह्याच्यामध्ये तूप टाकले, वेलची पावडर टाकली, काजू बदाम टाकले, सुका मेवा. तुम्हाला आवडत असेल तर किसमिस, आणखीन अक्रोड हे सगळं टाकून तुम्ही घेऊ शकता. आता हे का शिजलेली आहे चांगली. आता सर्व करायला तयार झाली. माझी जरी भगरीपासून वरईच्या तांदळापासून तयार केलेली खीर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही वरईची खीर, भगरीची खीर कशी वाटली. धन्यवाद.